या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल. वसंत पंचमी निमित्त कालिका देवस्थान ट्रस्टच्या वतीनं धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला भाविकांची गर्दी होती. वसंत पंचमी हा दिवस सरस्वती देवीचा प्रकट दिन म्हणून मानला जातो, तसेच लक्ष्मी देवीचाही हा जन्मदिन मानला जातो. या तिथीला श्री पंचमी असं म्हणतात. या दिवशी कलशाची स्थापना करून त्यात सरस्वती देवीला आवाहन करून तिचं पूजन केलं जातं. याच निमित्तानं पूर्व भागातील पाच्छापेठ परिसरात असलेल्या श्री कालिका देवस्थान मंदिरातील सरस्वती मातेचा अभिषेक, आरती व मंत्रोच्चारात धार्मिक विधी पार पडले. यावेळी पौरोहित्यानं मंत्रोच्चार केला. तसेच याप्रसंगी भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. पूजेनंतर भक्तांना प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी कालिका देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी उपस्थित होते.
श्री गणेश गुरुभ्यो नमः. ॐ श्री यक्षिण्यंबा समवेत श्री यक्षानंदनाथ श्री पादुकायै नमः. नमस्ते शारदेवाणी मेधे प्रज्ञे सरस्वती वाकविशुद्धिं वाकपटुत्वं विद्यादानं च देहि मे. नमस्ते शारदेवाणी मेधे प्रज्ञे सरस्वती वाकविशुद्धिं वाकपटुत्वं विद्यादानं च देहि मे. ॐ श्री शारदाम्बिकायै नमः.
आवाजामध्ये संकल्प म्हणा. सर्वांनी मोठ्या आवाजामध्ये म्हणा. मम, मोठ्या आवाजामध्ये म्हणा. मम अद्य शुभे देशे काले च सकल पापक्षय पूर्वकम अद्य वसंत पंचमी विशेष महापर्व काला अंतर्गत मम पुत्रस्य पुत्रिकाणां शालेय विद्या अभ्यास अंतर्गत सकल शुद्ध विद्या बुद्धी प्राप्त्यर्थम अद्य दिवसे आचार्यद्वारा अक्षर पूजन अहं करिष्ये.
Ayush hospital, doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मुळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.